नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या अंड्याच्या पोळ्या खायला. तवा लय करपायला म्हणून खाली ठेवलाय बघा. नवऱ्यानं अंडे आणले ते खालच्या वस्तीवर जाऊन. काय करायचं आणि सांगितलंय भावाला चार अंड्याची पोळी कर आणि समध्या लेकरासनी एका एका अंड्याची. मी तर जेवत नाही आता, मी जेवली या नका. दुपारी तिकडं याची जाहिरात करायला गेलतो दुकानाची, पुन्हा आल्यावर भूक लागली म्हणून पुन्हा जेवली. काय झालं? हा हा, तुझं आहे खावा. भाकरीचं टोपलं नेलंय ताईनं, नेलंय बघा पोळ्या उतरून. आता किती काय राहिले ते करायच्या? तीन झाले आहे ना?
हा, तीन झाल्या.
हा. ही एक अंड फोडलंय, मिठाच्याच पोळ्या करायच्या ते. आणि ती भाऊजीला केली तो का चार अंड्याची. तुला दोन अंड्याची करू का?
मला नको पोळी, कारलं हाय माझी, मी कारलं खाते.
खा की पोळी अंड्याची.
नको नको.
का ग?
नको. अगं बाई, बस की एखाद्या बाहेर भाकरी जाऊ, भाकरी संग खा. बापू थांब, तिथे लागल्या तिकड आहे.
या जरा कांदा केला पाहिजे. आता ही पोळी केवढी येत आहे ग?
आता काय करायचं, तुझ्या नवऱ्यानं सांगितलंय की का बसू दे बाया मला इथं.
काय करायचं?
पुरती का उरती पोरं मोठी जार झाली ती आता.
एकाच एका अंडे सांगितले.
हं. 8 रुपयाला अंड झालं या असं सांगितलं अगोदर.
ए, आणि भावानं किती आठ?
हं. आणि अंड तर बघा बारक जार आहे, आता काय करायचं?
देशी अंडे अशी असते ती. कोंबड्या उभी राहतो, कोंबडी मोठी असते म्हणजे अंड मोठं असतं. बारक्या नव्या तलंग असते रे.
हे थोडं मीठ टाक.
ती दोन केली एकदाच वे.
फुलले आता त्या दिदीला होईल नाही कोणाला तर होईल की. हा तिला प्लेट दिली एक.
आम्ही कुत्र्याला घालते पोळी.
अ, पोरी.
ए. इथं 8 रुपयाचा अंडा आहे, ऐक नाहीस का?
हं. बापाला आधी सांगितलं एका एका अंड्याचं आणि त्यात अजून तू कुत्र्याला चार, मग तू काय खायची डोंबलं?
डोंबलं खायची आणू तू. हं. वा खायची.
वा वा खायची वा वा.
भाकरी संग खा की भाकरी बाहेर ठेवलं ते. आणि ठेव बाहेर, बस की बाहेर वाट्याव वाट्याव बस. शानी आहे ना तू? हा जावा, शानी आहे. गेली बाबा, हुशार आहे, हुशार आहे अनु. हा जावा जावा, हा जावा. नटतंय स्वतःच्या जीवाला.
कशी हसते.
तवा करपायला म्हणून खाली ठेवला, हे आता हेच व्हायला लागलं. बाजू ना की आता पाडदिशी.
बसतोय.
तीन चार पाच, अजून एक कर. तुला तुला कर.
आता कसं? मी नाही खात आता.
का?
हं. त्यात किती तीन तीन सहा अंडे राहिले त्यात.
मला हाय कर दे, मी कर.
हे खाल्लं म्हणजे बी मुलकाचं हे असतं ह्याचं बी सांभाळ चौकशा. सकाळच्याला देव बिव पुजायचं असते आम्हाला अजून. त्या घासासाठी कुठं मुकावा घासाला आहे का नाही ग?
मग काय तर.
शिवडा तर काय भाऊजी खाणार नाहीत आता अंड्याची पोळी आहे म्हटल्यावर. बरं यांनी बी म्हणलं का, मी म्हणलं मी जेवायची नाही म्हणलं का, भाऊला करा पोरासनी करा, मग ताई राहिले तर ताईला करा म्हणलं नाही काय का नाही ग?
भाऊ तसं म्हणते रे ग मला. तू असती म्हणजे म्हणलं असतं.
बरं तू सांगितलं म्हणून तर गेलं अंड्या नाही.
अगं मी सांगितलं म्हणून अंडी आणायला गेले, पण मलाच खा म्हणलं नाही तर परत म्हणते का मी काय खाऊ नको म्हणलो का?
मग बरोबर आहे की.
अजून अजून असं म्हणते नकोच, पण मलाच नको. मी म्हणणार तुम्हीच म्हणला पोरासनी एक एक अंड्याची कर आणि बाहुला चार अंड्याची, मग मग मी कुठं जायची?
मग
मी आपली नाही खात. हे जरा बापून जा बाहेर.
गार उद्या पळालं.
हा, राहू तुझी मांडीवर. हा.
मला दे, मला दे.
हा दा तुझी बसते एकदम.
ती हिथं दिला म्हणली ना.
बर जा, बर जा, जा.
घे आता.
बर जा, घेऊन जा. जा दे बापू तिला, तुला बसते. हा ने जा.
बरोबर आहे आत ना पण ती.
होय होय, गोल गोल हाय, गोल गोल जा. त्याला काय होतं, सगळ्या पिलट्या सारख्या खजाव. बस कसं जा खाली का उभ्या गाऊन आलीस मी.
खावा रे शांत ते आता अजून दूध काढायचे ती या.
आणि बसून खावा.
भाऊजी म्हणले टाइम आहे दुधाला म्हणून बसलो मग करून द्यायला.
भाकरी करायचे ते अजून 2-3 तरी.
तुम्हाला दोघाला दादा पोरांचं भागतंय. एकदा जेवण केलं का बघा पुन्हा काय खा वाटत नाही मला तर. अंड्याची पोळी अशी केली बघा, गोल गरगरीत बी नाही म्या केली, चुपटीन फुपटीन केली, मोडली नाही.
काय झालं मग दिसतो
तुला दिसना ना पाय आड ना माझा पाय मोडती काय मग तुझ्याकडे ओढून? हा
थंडी सुटली आहे का?
म्हणून अंडी खायची ती वा. होय वा भाऊजी, होय भाऊजी वा.
आम्हाला थंडी नाही व. आधी आधी भाऊजीचं कसं म्हणणं, ही आधीच जाड झाली आणि हिला अजून अंडीची पोळ्या घालून अजून जाड होईल.
आधी आणि भाऊ नाही काय झाड
हा भाव कसा जाड आहे, भाव माझ्यापेक्षा खराब दिसतो.
ती झाड नाही तर.
हा मी जाड आहे घरात.
आव काय म्हणताय भाऊजी तुम्ही?
मग काय? आता अंडी.
इतका उशीर पोती पुरण चालले म्हणताय का बाया? राहू दे माझ्यातली अर्धी खा, मी एवढी चार अंड्याचं खातोय का?
एवढी माया आहे व्हय बायकोची. आ अव बायको नवऱ्याची माया करते, पण नवरा बायकोची माया करत नाही. कौचिक कुठं तरी शंभरात एक दोन.
ते ठरलेलंच आहे.
हा शंभरात एक दोन.
कर कर पुढ.
झाली बाद झाली ना.
काय ग?
नको बाई.
तुम्ही बरेच रस बनायचं ना.
मी नाही रस नाही, मी तस तशी आहे. मी टुमणी मारून दाबीन, खाणार नाही बादरीन.
अगं नाही खाल्लं तर मग म्हणून बी दावायचं नाही, मग शांत बसायचं का?
मी बनवून धावणार आहे. मी राहते काय आज सकाळ म्हणते नाही की मला आधी शिजवून द्या काय द्या, त्या म्हणून धावते माझी मी. तुला काय घेणं देणं नाही का? दीड बाजूच तो मध्ये पडायचं नाही.
होय बाई, मी नाही कुणाच्याच मध्ये पडत.
हा, पण नको तो.
नाही पडलं तरी बी नाही पडलं, आणि पडलं तरी बी पडलं.
म्हणतो म्हणतो तो आपले ग बस, शांत बस, टेन्शन न नेले का. आणू आली का? फाक काढली का पाक? दिदी का धरून आणले बसले तिथे.
बापू नी तुझ्या अंड्याची पोळी बापू.
खाय ना का ग?
बापू.
का खाय ना?
औ औ हा संपलं.
आणचा पिलटीचा.
चपाती बाहेर आहे की. संपली पोळी वी, कोरडीच खाल्ली वी.
आणो पडास जरा.
कोरडे खायचं नाही बाई, खोकला येतो.
जर बापू हे धर. हे जरा मोठी आहे बापू हे पोळी ना.
खाऊ दे त्याला.
बर तुझी प्लेट आण जा.
हिला तुकडा देत नाही.
जा प्लेट आण देऊ तुला. जा पण जा प्लेट आण बाहेरची.
आता हेच तयार भाकर बी करू का?
हा, जा बापू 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 दे की प्यारा.
खायचे.
थांबा की त्या
सगळ्यांनी दिले, बापूच राहिला या.
त्यात अंड्याचा हात,
हे थाट हा, थाट.
अंड्याचा हात घातलेला असतो.
बापूला दे प्लेट बापूला.
आवा देते की भाऊजी, का कलवा करताय तुम्ही?
बापूला दे की प्लेट.
आवा देते की दाम दे हाय का नाही तुम्हाला व?
काय या भाऊजीला करावा ग? औ कोणी घेतली तुझी प्लेट?
आण गे मोकळी आण ग. हे अंड देते त्यात तुला मी नाही. जा खाजा हातात घेऊन. मग प्लेट आण जा. ए घाण आहे ते. भांडी घासायची.
मूठ मागताय मूठ.
हा मुठा आहे तिथं. जर बापू खाजा जा आपला. जा.
त्या पिलटी तुझ्या नेऊन खाजा जा.
पिलटेट नेऊन खा.
जा.
जा.
आणि भाकरी संग खावा, पोट भरत मग.
जर बापू ते भाकर खा.
आणि दूध देणार नाही बघा, तुम्हाला सांगते अंड्यावर.
हा डायरेक्ट झोपायचा ना तेवढ्यावर.
भाकरी खावा त्यासोबत.
आधीच चुलत्याने एक एक अंड सांगितलंय, तेवढंच खावा. लय मागितलं तर मिळणार नाही.
अगं त्यापेक्षा फोडून भुर्जी केली असती, कांदा टमाटा घालून किती झाली असती.
बरोबर आहे.
ही 4 ती 5 6.
सहा अंडे येते.
किती झाली मग? 6 आणि 5 11.
आ बापू भाकर खा भाकर.
11 अंड्याची भुर्जी किती झाली असती? आता किती राहिले ती? या
सहा राहिले रे.
6 राहिले ती. घे पिठाची पिशवी, करू दे भाकरी.
आ, दूध काढायची की आधी?
काढा जावा की जावा.
मी तू तू तुझं काढ जा, मी भाकरी करते.
तू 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 काढ जा.
हा, बाजरीन भाकरी करते, उठ.
मित्रांनो, तू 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 काढ जा म्हणते मला बा दूध आणि मी आता भाकरी करायची. तर चला काढ जा दूध आणि डेअरीला पाठवायचंय अजून.
आणि तुमच्या भांडी असली तर पाठवून द्या आमच्या पूनम ताईला. वर हाडकुड्या या आधीच नवऱ्यासारखं मला चिडवतोय तिचा नवरा, तू लय डोली आहे, लय डोली आहे. मग पूनमला बी करू दे की डोली. मला अंडी पाठवून द्या, खाऊ द्या हिला शिजवून गाबा गाबा.
द्या पाठवून अंडी आणि इथं घरी आणले तेवढी ही देते नवऱ्याला करून. बाय.